वर्षाची वेदिका रक्ताचा संधीवात तिला सांगितलंय रुबी हॉल हो मध्ये दीड लाखापर्यंत खर्च झाला पण घ्या अजून मला वाटतं किती बी बॉटल आहे सरी आपली सहावी बॉटल आहे सहाव्या बॉटल मध्ये वेदिका ठणठणीत झाली आहे आणि व्यवस्थित प्रॉपरली चालते ती शाळेत सुद्धा चालतीये तीन तीन चार चार मध्ये ती चालू पण शक्य नाही कुठलाही प्रकारचा थकवा तिला दाखवत नाहीये तर इतकं नमस्कार माझं नाव रेखा सरदे मी रियाश मेडिकेट प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीसाठी आरोग्य सल्लागार म्हणून काम करते युजर आणि प्रमोटर आहे तर मी कुमेश गावडे सरांना दोन महिन्यापूर्वी वेदिका साठी अंग्रजी दिले होते तर वेदिकेला काय त्रास होता काय प्रॉब्लेम होता आणि तिला कसा रिझल्ट आपण ऐकूया होता तिला अगोदर पूर्ण म्हणजे काय समजतच नव्हतं की आपल्याला काय त्रास आहे भरपूर डॉक्टर गेले आणि त्यानंतर समजले की तिला आहे कोणता सांधेवा त्यानं हातीतला जॉईंट संधिवात असं डॉक्टरनं सांगितलं ह्याच्यावरती भरपूर ट्रीटमेंट दिली डॉक्टरनं पण त्याने काही फरक नाही होता पडला थोडा त्यानंतर समजलं की रक्तातला सांधेवाद आहे रक्तातला संधीवाद असल्यानंतर त्याला कम्प्लीट आता दोन वर्ष तिला डॉक्टरकडे ट्रीटमेंट चालूच होती आणि तिला म्हणजे ट्रीटमेंट चालू होती तोपर्यंत थोडंसं चांगलं वाटत होतं पण ट्रीटमेंट सोपली की परत ती त्रास व्हायचा मग त्रास म्हणजे काय नेमकं चालताना बसताना त्याला होत नव्हतं उठवायचं त्याला किंवा त्याचा हात ऑटोमॅटिक हायचे अशा प्रकार होत चालले होते सेन्सिटिव्ह होत चालले होते असते अशक्तीपणा सरकार शिवाय त्यानंतर रिया रेखा मिळून भेटले मला त्यानंतर म्हटले की रियान ज्यूस हा सर्व तुम्ही बघा आणि मी पहिलं ट्राय केले तर तिला फरक जाणवत गेला त्यानंतर मी त्याच्यावरती पूर्ण कोर्स केला रियानचा आणि आता आता ती एकदम शाळेमध्ये जाते खेळते वगैरे किंवा दोन तीन मजली जरी वरती तरी तर थकानशी येत नाही आज माझ्या घरी ह्या छोट्या बाळाला जिथे त्यांचे आई वडील धरून उभवत होते धरून चालवत होते त्यात वेदिकाला तिसरे मजल्यापर्यंत चालवत आले आणि वेदिकाचा चेहरा बघा कुठल्याच प्रकारचा थकवा नाहीये काही नाही वेदिका बेटा कसं वाटतंय अमृती स्पेच्या आधी कसं होतं आणि आता कसं वाटतंय सांगायचं बाळा सांगायचं तुझ्यासारख्या बऱ्याच म्हणजे मुली असतील मुल असतील त्यांना सेम प्रॉब्लेम असेल त्यांच्यासाठी आपण हा व्हिडीओ सांग बर त्रास व्हायचा तुला खूप काय वाटायचं कसं वाटायचं आणि आता तू चाल दाखव बर कसं चालते तू एकदम नॉर्मल बाळासाठी चालते एकदम भारी खूप छान आता काही त्रास होत नाही ना तर मी मित्रांनो तुम्हाला सांगते इथे की रुबी हॉलला सुद्धा सरांनी खर्च केला सर किती आता साधारणपणे किती खर्च झाला रुबी हॉल पकडून दोन वर्षामध्ये नऊ वर्षाची वेदिका रक्ताचा संधिवात तिला सांगितलंय रुबी हॉल मध्ये दीड लाखापर्यंत खर्च झाला पण घ्या अजून मला वाटतं किती बी हॉटेल आहे सी आपली ती आता सहावी हॉटेल सहावी बॉटल आहे सहाव्या बॉटल मध्ये वेगिका ठणठणीत झाली आहे आणि व्यवस्थित प्रॉपरली चालतीये ती शाळेत सुद्धा चालतीय तीन तीन चार चार मधले ती चालू पण शकते आणि कुठल्याही प्रकारचे थकवा तिला जगत नाहीये तर इतकं जबरदस्त आणि पद्धतीचं रिझल्ट फक्त आणि फक्त रियानचा अमृतच देऊ शकतो तर मित्रांनो तुमच्या संपर्कात असं कोणतंही एखादं बाळ असेल ज्याला रक्ताचा संधिवात असेल जॉईंट पेन असेल कुठल्याही प्रकारचं संधिवात असेल किंवा कुठल्याही प्रकारचे वेगळे आजार असतील तर नक्की त्यांना रियान्श अमृतज्यूसची माहिती द्या आमच्यापर्यंत त्यांना पोहोचवा आमचा नंबर त्यांच्याबरोबर शेअर करा नक्कीच हे असेच मिरॅक रिझल्ट मिळतील तुम्ही ही रिझल्ट घेण्यासाठी उत्सुक असाल तर खालच्या नंबरवरती कॉल करा आणि कुमेच सरांसारखे त्यांचं बाळ जसं हेल्दी झालं तसं तुमच्याही घराला हेल्दी बनवा थँक्यू सो मच